शहरवासियांना वेठीस धरून घरफोड्यासह विविध गंभीर गुन्हे असलेल्या तिघांना दोन वर्षासाठी सोलापूरसह धाराशिव जिल्ह्यातून मंगळवारी तडीपारीचा आदेश बजावला. विनोद शिवानंद पायमल्ले, वय एकोणीस, राहणार समाधाननगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. इम्रान अफसर फुलारी, वय तेवीस, महादेव मंदिरामागे, वडापूर, तालुका दक्षिण सोलापूर. जुबेर नाशिर शेख, वय अठ्ठावीस, राहणार P C M C colony, Pune, सध्या देसाईनगर, शांतीनगर, नई जिंदगी, सोलापूर अशी तडीपार केलेल्यांची नावे आहेत. यातील विनोद पायमल्ले याच्याविरुद्ध दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस या कालावधीत साथीदारासह घातक शस्त्र बाळगून नागरिकांना वेठीस धरून मारहाण करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्यांच्याविरुद्ध M I D C police ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वये तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्तांना सादर करण्यात आला होता. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली. त्यानुसार त्याला पुणे येथे सोडण्यात आले. इम्रान फुलारी व जुबेर नासिर शेख या दोघांनाही सोलापूर, धाराशिव जिल्ह्यातून तडीपारीचा आदेश बजावून त्यांना पुण्यात सोडण्यात आले.